नवम्या पै दैक पाणी आहे ममता आई लाव लाव आय आता ते काय करत रे तुम्हाला येऊ बाहेर इंग रे तुम्ही इंगा. आणि नवमीस दका कशा कुद वाचून बाई धरू. आणि आया मजत टिटू येता ऐस मेथीनी भाजी आणि ऐस बहुसन तांद्यानी भाजी. तर गाई चला आता मसाला टमाटर टाकूत. हाय गाईज, गुड मॉर्निंग बट्टसला जय आदिवासी. तर आज ना आपला न्यू ब्लॉग मध्ये तुम्हाला स्वागत आहे बहुसन. तर बहुसन कंटिन्यू ब्लॉग दाखत जावा, एकदम भारी व्ह्यूज येवा लगती जायला आता मना चॅनलवर आणि कंटिन्यू दाखत जावा तुमन. तर चला मी दखा सकाळी सकाळी मग काकरी खाई रही ना या दखू शकशा तुम मी टाकणं थोडी करी भी आणि मरी भी आणि बाहेर एकदम भारी मोसम वयला बहुसन आज बी दर.
ये मधल्या जात ना.
तर गाईज आमना ना आत्ता रांधाय रही ना य मुंगणी डाय रांधी रही ना या रोट्या थोडा टाइम मग खास होत. आणि नऊ मेसन सकाळी ना टी बी दाखी रही ना काल दियन बहुसन आमो जंगल में जायला होतात वावर मग मवाई दाखी लिनाल तो आज बी सांगी रही ना य. पण आज ना पाणी ना वातावरण थोडा खराब काय जवाब ना दक्षूत बरं जाई तू मग कंटिन्यू दखा. तर काही चला जेवण कराय ना तामून दखा मुंगणी डाय रोट्या येत भजे येत आणि अंड. तर चला गाईज मग जेवण करत आमून तुम बी करा. चला मग. तर गाईज पाणी बी यावं लागते गया जिम जिमच पाणी येई दररोज. आणि आमून सत्ता यावरी रही ना येत गोंट गांट लाकरस वर झाकसूत. आणि नवम्या दखा कुत कुत्रांगत खाय रही ना या दखा बसून <laughs> हो फिर नित्त जिम जिमच पाणी देईन बनवी जाय नाला बंदीस मग पाणी ना लावूनच लापी पाणी ना हो बेकार घ्यावा लागते घ्या पै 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 पै. तर गाईज मनी बात ऐकली ना आता तर बेकार ही रही ना या तो दख तो आता कितला बेकार पाणी नाही.
आम्हाला काय नाही बेकार आहे ना.
हा पंखा बंद कर दे गाईज. बेकार पाणी येवा लागते आता उन्हा तो बेकार आहे. बाहेर दखा कितला जाल्ला सीत राहा डायरेक्ट हे दखा या दखा बहुसन ओ बा हो नवम्या पै दैक पाणी आहे ममता आई लाव लाव आय आता.
गाईज अहो पाणी दखा. ओ भाई हा करता का आता वर तता नको जाऊ आता. देख तुने बंदूक कॅन्सल कर दिसो मग मी. हा तुने बंदूक यावा मग आता पै बाप्पा. अरे बेक्का यावा लागते का या नवमेस पाणी. आज तर पाऊस पण लावून खाऊन बट्ट वावर दी वावर नव्हता मी सांगणार मग तुम्हाला. म्हणे बात ऐकली ना तो आता बेकार जी दखा. ओ भाई नको इथला पाणी मग बेकार ती सत्रीला मोरी बी टाकी. हा डाम मोठ टाकी ती सत्रीला. बापरे बेक्का यावा लागते या नवमेस. ते काय करत रे तुम्हाला? येऊ बाहेर इंग रे तू बी इंगा उचल ता तू ना ते आई बी उचल चाल चाल. तर गाईज नवमेस दका तेन ताईना यसला पुरा किदा टाकेला ते यानं भाजी खुरईना ते दका तटे आणि नवमेस पुरा किदा रही या. तर चला मग आपू बी भाजी दखू चला चला. तर गाईज हाय दका आयस मेथीनी भाजी आणि आयस बहुसन तांद्यानी भाजी. हे दका एक नंबर आत्ता येणं वावरस म्हण तांद्यान भाजी बेकारच री. मेथीन भाजी बट्या भाजी आई खावा लागते जीत. आणि नवमीस दका कशा कुद वाटून बाई धरू. आणि आया मजत टिटू या तांगड्या मुरण्यात तर हा टिटू या तांगड्या. तर गाई चला संध्याकाळी ना पाच वाजे गया आणि आमू दका खिचडी रांधी रही ना येताटे. आय दका खिचडी ना बाजार दखू सकश्या. आणि मटण टाकीन रानसूत बसून मटण लया लेवाला जायला एक जण. तर चला मग मटण टाकीन रानसू बॉयलर कोंबडीना. तर गाईज मटण बी लया गया. हाय दका मटण दवाई रही ना या. तर मग चला आता खिचडी बनावसूत बसून मटण टाकीन. तर चला नवमेस कथा तरी पै गया या काय सापरी ना रही ना तो तेल दखाला जाना परी. तर दखू सकशा गाईस कांदा बटाटा टाकणं तेल मग मिरच्या कापेल. तर चला आणि आवस भाऊ मटण साईड येणं परी थोडासा एक नंबर लागी भाऊ खिचडी मटण टाकून.
तर गाईज चला आता मसाला टमाटर टाकूत. तर दाखवू शकता तुम्ही टमाटा बिन मसाला बी एक खटी टाकी देणं तामू. आता त्याला बी चाई देणं परी. ओ तर चला मटण टाकूत टाकू. तर गाईज दाखवू शकता तुम्ही मटण टाकायला ना बॉयलर कोंबडी ना. तर चला चाई देऊ मटणला बी मस्त मसाला तेल टमाटा मग एक नंबर होईजी. तर चला पाणी बिणी टाकना परी आता मस्त. तर दाखवू शकता भाऊसन पाणी टाकी देणं तामू एक तांब्या. आता गदक फुटू देना परी. हं. तर चला गाईज तांदूळ टाकना परी आता. तर दाखवू शकता भाऊसन तांदूळ टाकी रही तामू. मग बने भाऊसन मटन खिचडी एक नंबर मस्त. तर चला चाय देना परी आता. तांदूळ दखा वरण वरत दाखवू शकता भाऊसन. चला मग झाकण लाई देऊ भाऊ कुकर ना.
तर गाईज आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार होईल लाईक कर द्या, जो चॅनलवर नवीन हुई तो सबस्क्राईब कर द्या या.